चला तर स्वागत आहे तुमचं Mukta's Kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहोत शेंगोळे. आता ही recipe मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तुम्ही काय म्हणता कमेंट करून नक्की सांगा. आमच्या इकडं कोंडुळे शेंगोळे दोन्ही म्हटलं जातं. त्यासाठी सर्वप्रथम लसूण आणि कोथिंबीर वाटून घ्या बारीक, थोडंसं मीठ टाकामध्ये वाटून घ्या. आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. आणि हे बघा परातीमध्ये पाणी घेतले आणि लसूण मीठ वाटलेलं टाकायचं. हे डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे आपण, नंतर ज्वारीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आणि ज्वारीचं, डाळीचं आणि गव्हाचं हे तिन्ही पीठं आपण मिक्स करून असं तिंबून घेणार आहोत पीठ. आणि नंतर आपण फोडणी देऊ मोहरीची. तेल टाकून मोहरी टाका, थोडंसं लसूण टाका, जिरे टाका आणि थोडीशी चटणी टाकून लगेच पाणी टाकून घ्या. थोडं भांडं गरम झालेलं होतं माझं, चटणी करपल म्हणून मी पटकन पाणी टाकून घेतलं. हे बघा, हे अंदाजे तुमच्या अंदाजाने तुम्हाला जसे बनवायचे जेवढे बनवायचे त्याप्रमाणे पाणी टाकून घ्या. त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्या आणि ह्याला ती उकळी येऊ द्यायची आपल्याला व्यवस्थित. कोथिंबीर वगैरे टाकून घ्या ह्याच्यावर. आपण पिठामध्ये पण कोथिंबीर टाकलेली आहे, याच्यात पण टाकून घ्या हळद पावडर. आणि नंतर असं उकळी येईपर्यंत ह्याला ठेवून द्यायचं आणि तोपर्यंत आपण याला झाकून ठेवून शेंगोळे करायला घेणार आहोत. शेंगोळे करायचे, थोडंसं हाताला तेल लावून घ्या. पीठ पण लावून घेतं कोणी कोणी, पण त्याच्यापेक्षा असं आपण तेल लावून घेतले तर व्यवस्थित होते. याला पटापटा आपण करून घ्यायचे शेंगोळे. आणि झाले की असं तिकडं तोपर्यंत पाण्याला आपल्या उकळी येत आहे गॅसवर. लगेच हे असं टाकून घ्यायचे थोडे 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 गरम पाण्यामध्ये, एक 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 सोडून घ्यायचे. आणि परत हे व्यवस्थित बुडाला न लागतील असे एक वेळेस हलवून हा पण घ्यायचे. आणि नंतर हे बघा कशी पाण्याला उकळी आलेली आहे आपल्या. आणि हे झाले सगळे आपले टाकून. आणि हे बघा आपलं पातेलं पण भरलेलं आहे. आणि हे बघा वरून कोथिंबीर घ्या टाकून. आणि हे झाले आपले खाण्यासाठी शेंगोळे तयार, कोंडोळे तयार. तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या सर्वजण खाण्यासाठी शेंगोळे खायला पण मस्त.